नमस्कार मंडळी, तर आज आपण मऊ लुसलुशीत अशी चपाती कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर बऱ्याच महिलांचा गैरसमज असतो की चपाती फुगण्याचं किंवा मऊ होण्याचं, त्याला भरपूर पदर सुटण्याचं काहीतरी ट्रिक असणार आहे. तर असं काही नसतं बरं का. तर व्यवस्थित पीठ मळणं, किती वेळ मुरवणं आणि कशा प्रकारे चपाती लाटली गेली पाहिजे, तर तसेच भाजली गेली पाहिजे, अशा काही लहान मोठ्या टिप्स असतात. त्या जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर खरंच अगदी मऊसूत आणि बघा खूप सारे लेअर सुटलेली चपाती तयार होती. तर इथे मी पीठ भिजवून ठेवलेलं आहे. जास्त मऊ पण नाही आणि जास्त कठीणही नाही, असं मीडियममध्ये पीठ मळून ठेवलं आहे. 10 ते 15 मिनटं पीठ छान मुरून द्यायचं आहे. त्यानंतर बघा चपातीचा एक गोळा घेतलेला आहे मी. तर एक मध्यम आकाराची छोटी चपाती आपण सर्वात अगोदर लाटून घेणार आहोत. लाटत असताना कडाने जास्त प्रेस करायचं, मधून हलक्या हाताने लाटणं फिरवायचं. त्यानंतर त्या चपातीला सगळीकडे अगदी व्यवस्थित सारखं तेल लावून घ्यायचं, थोडंसं पीठ भुरभुरायचं, पुन्हा एक घडी मारून तेल लावून असं पीठ भुरभुरायचं आणि पुन्हा त्याची दुसरी घडी मारायची आणि कडाच्या ज्या कडा असतात ना त्या व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या, बघा बंद करून घ्यायच्या. त्यानंतर पुन्हा चपाती पिठात घोळवायची आणि मस्त चपाती लाटून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, चपाती लाटत असताना मधल्या साईडने हलक्या हाताने लाटणं फिरवून कडाला थोडासा दाब द्यायचा आणि एकदम हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची, अजिबात प्रेस करायची नाही. तुम्ही जसं प्रेस केलं ना तर ते चपातीचे जे लेयर्स असतात आतमध्ये ते दबले जातात आणि मग चपाती फुगत नाही. तर छान हलक्या हाताने कडाने अशी चपाती लाटून घ्यायची, हलक्या हाताने लाटणं मध्ये फिरवून घ्यायचं आणि मस्त अशी कडा सगळ्या एकसारख्या प्लेन झाल्या पाहिजेत अशा प्रकारे चपाती लाटली गेली पाहिजे. बघा इतकी पातळसर मी चपाती लाटलेली आहे. आता एका साईडला आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. मीडियम फ्लेमवर तवा गरम करून ठेवला आहे. अगदी थोडंसं 3 ते 4 थेंब तेल टाकून तव्याला लावून घ्यायचं आहे तेल आणि त्यानंतर चपाती टाकायची. थोड्याशा बुडबुड्या आल्या ना चपातीला अशा, तर लगेच चपाती आपण पलटून घ्यायची आहे आणि ह्या साईडला लगेच तेल लावून घ्यायचं आहे. तर काहींचा समज असा असतो की लगेच चपातीला तेल लावलं तर चपाती कच्ची राहते आणि त्यामुळे चटाचट लगेच भाजली जाते, तर तसं काही नसतं. पुढे मी तुम्हाला तेल न लावता देखील चपाती फुगवून दाखवणार आहे. तर दोन्ही साईडनी तेल लावण्याचं कारण तेल आपल्या शरीरात कच्चं न जाता तेल व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, नाहीतर चपाती संपूर्ण भाजल्यानंतर आपण तेल लावतो आणि लगेच चपाती काढतो तर ते तेल कच्चं राहतं आणि ते शरीराला आपल्या थोडंसं हानिकारक असतं, त्यामुळे थोडीशी तब्येत वाढू शकते. तर अशा प्रकारे तेल देखील व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपण पटकन लगेच तेल लावायचं. आणि बघा दोन्ही साईडनी छान मीडियम फ्लेमवर ही चपाती भाजून घ्यायची. तुम्ही आत्ताच पाहू शकाल किती छान असे लेअर सुटलेत बघा. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि किती मऊसूत अशी चपाती झाली आहे. तर चला मी तुम्हाला अजून एक चपाती लाटून दाखवते, जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर.
तर बघा, अजून एका पिठाचा मी गोळा घेतलेला आहे, छान असा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा, त्याची छोटी चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर तेलाचा हात घेऊन सगळीकडे एकसारखं तेल लावायचं, पीठ भुरभुरायचं, पुन्हा एक घडी मारून तेल लावून पीठ भुरभुरायचं आणि हलक्या हाताने छान अशी चपाती बघा लाटून घ्यायची. कडा अगदी एकसारख्या प्लेन झाल्या ना तर चपाती खरोखर फुगते. तर बघा, तव्यामध्ये आता मी चपाती टाकली आणि एका साईडला थोडीशी बुडबुडी आल्यावर लगेच दुसऱ्या साईडनी पलटली मी चपाती. आता मस्त अशी फुगली आहे बरं का. आता तेल लावलं आपण, तेल लगेच लावून घ्यायचं कारण तेल छान असं भाजलं गेलं पाहिजे, त्यामुळे चपाती देखील मऊसूत राहते. आता मी इथे बघा न तेल लावता एक चपाती भाजून दाखवते अगदी त्याच प्रोसेसने, परंतु मी तेल अजिबात लावत नाही. तेल जेव्हा आपण चपातीचा गोळा घेऊन छोटीशी चपाती लाटून तेल लावतो ना, फक्त तेवढंच लावायचं आणि त्यानंतर चपाती भाजताना मी अजिबात तेल लावणार नाही आहे. तर बघा, अगदी त्याच प्रोसेसने मी चपाती भाजून घेते. सुरुवातीला टाकायची, थोड्या बुडबुडे आल्यावर पलटायची आणि मस्त बघा चपाती फुगते. तुम्ही ह्या कडाला बघू शकता का लेअर लगेच सुटलेले आहेत. तर असं काही नसतं, चपातीला लगेच तेल लावलं म्हणजे चपाती फुगती किंवा चपाती कच्ची राहते, हे सगळे समज गैरसमज मी तुमचे दूर केलेले आहेत. तर अशा प्रकारे चपात्या नक्की करून बघा, छान तुमच्या चपात्या होतील. तर तुम्ही पाहू शकाल खूप सुंदर असे बघा लेअर सुटलेत आणि मस्त आतून अगदी फुगली आहे चपाती, मऊसूत चपाती झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्या छान अशा मऊ लुसलुशीत चपात्या तयार झालेल्या आहेत. जरी तुम्ही पहिल्यांदा चपात्या करत असताना तरी पण छान अशा परफेक्ट तुमच्या चपात्या नक्की होतील. तर मी तुम्हाला एक चपाती खोलून दाखवते, बघा काय सुंदर लेअर सुटलेत आणि एकदम अशी मऊसूत छान कापसासारखी अशी चपाती झालेली आहे. तर जे कोणी नवीन शिकत असतील चपाती त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त हा व्हिडिओ आहे. आणि ज्यांना अजूनही चपाती जमत नाही तर त्यांनीसुद्धा अशा प्रकारे नक्की चपाती ट्राय करा. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टमुळे चॅनल आपलं पुढं जाण्यास मदत होईल. तर चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद. Thank you.